नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. TCS मार्फत एक परीक्षा घेण्यात आली होती आणि याच्यामध्ये एक मोठा गैरव्यवहार समोर आलेला आहे. TCS चे काही अधिकारी आणि मुख्याध्यापकाला अटक देखील झालेली आहे. कोणती ही परीक्षा होती, कोणता गैरव्यवहार होता, हे संपूर्ण प्रकरण आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. बघा, देशदूत धुळे आवृत्ती या 13 जून 2025 रोजी आलेली ही बातमी होती. नोकर भरती परीक्षेतील गैरव्यवहार प्रकरणी चौघांना अटक, TCS कंपन्याच्या 3 अधिकाऱ्यांसह मुख्याध्यापकाला 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे तर ती मिळालेली आहे. बघा, अन्न आणि औषध प्रशासन विभागातील भरती प्रकरणी TCS कंपनीच्या 3 अधिकाऱ्यांसह मुख्याध्यापकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. TCS मार्फत अन्न आणि औषध प्रशासन विभागामार्फत भरती काढण्यात आलेली होती. बघा, ही आपण भरती बघू शकतो. अन्न व औषध प्रशासन विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडून ही 2024 मध्ये ही जाहिरात आलेली होती. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये आयुक्त अन्न व औषध प्रशासन कार्यरत प्रयोगशाळांमध्ये मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर विभागातील विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित आणि वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क या दोन संवर्गांसाठी परीक्षा घेण्यात आली होती. कोणत्या दोन संवर्गांसाठी बघा, विश्लेषण रसायनशास्त्र आणि वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक या पदांसाठी जे आहे तर ती जाहिरात प्रकाशित करण्यात आली होती. वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकच्या जवळपास 37 जागा होत्या आणि विश्लेषण रसायनशास्त्रज्ञांच्या जवळपास 19 जागांसाठी ही भरती आपल्याला इथं बघायला मिळते. याच्याच मध्ये गैरव्यवहार केल्याप्रकरणी 3 TCS चे अधिकारी आणि जिथं ही परीक्षा कंडक्ट करण्यात आली होती त्या शाळेच्या मुख्याध्यापकाला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि त्यांना 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी देखील मिळालेली आहे. त्यांना न्यायालयात हजर केले असता 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अन्न व औषध प्रशासन विभागामार्फत 30 आणि 31 डिसेंबर 2024 रोजी TCS company मार्फत ही परीक्षा जी आहे तर ती घेण्यात आली होती. सदर परीक्षेसाठी नंदुरबार मधील Shri Kakasaheb Hiralal Maganlal Chaudhari art commerce and science महाविद्यालय येथील केंद्रावर 4 सत्रात ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. त्यामध्ये जवळपास 231 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. याबाबत 24 मे 2024 रोजी अन्न व औषध प्रशासन येथे सहाय्यक आयुक्त औषधे या पदावर सध्या नंदुरबार येथे कार्यरत असलेल्या श्रीमती अश्विनी कुमार जामदार यांनी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात एक तक्रार दिली आणि याच्यामध्ये जे काही गैरव्यवहार झाले होते तर ते गैरव्यवहार इथं जे आहेत तर ते त्यांनी इथं सांगितलेले होते आणि याच्यानंतर पोलिसांनी जो आहे तर तो गुन्हा नोंदवलेला होता आणि या संबंधी त्यांनी चौकशी केली आणि या चौकशीमध्ये असं आढळून आलं की काही जे उमेदवार होते, आपण त्यांचं काही नाव घेत नाही कारण की प्रक्रिया ही थोडी न्यायालयीन असल्यामुळे, म्हणजे इथं काही एक्स विद्यार्थी होते, त्यांनी कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त उत्तरे देऊन गुणवत्ता यादीमध्ये प्रथम आले असल्याचे व त्यांची पेपर सोडवण्याची पद्धती संशयास्पद वाटल्याने त्याबाबत अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे आयुक्त यांनी TCS कंपनीला चौकशी करण्याचे आदेश दिले होते. हा सगळा गैरव्यवहार कधी सापडला? समजा 2 तासाचा पेपर असतो आपला आणि तो आपण अर्धा तासात सोडून टाकला किंवा एखाद्या प्रश्नावर क्लिक केलं आणि लगेच त्याचं उत्तर दिलं आपण. म्हणजे आता नॉर्मली जेव्हा आपण, तुम्ही याला घाबरू नका, तुम्ही आता पुढच्या परीक्षेत येणार म्हणून येणार आणि त्यावेळी असा विचार करणार की मी असे उत्तर देतोय तर ते गैरव्यवहार समजतील का? तसं नाही मित्रांनो, जेव्हा आपण ऍक्च्युअल पेपर देतो ना तर त्यावेळी आपल्या मुवमेंट पण वेगळे असतात, त्यावेळी आपले जे उत्तर देण्याची जी पद्धत असते तर ती वेगळी असते आणि ज्यावेळी आपल्याला बाहेरून कोणीतरी उत्तर सांगतं ना त्यावेळी आपली पद्धत जी आहे तर ती वेगळी असते. सदर परीक्षेबाबतची चौकशी पूर्ण करून कंपनीतर्फे अहवाल सादर करण्यात आला होता. त्यानुसार नमूद परीक्षार्थी व TCS चे नियुक्त अधिकारी तसेच परीक्षा केंद्र संबंधित विद्यालयाचे मुख्याध्यापक यांनी परीक्षेत संगनमत करून गैरप्रकार जो आहे तो केलेला होता आणि शासनाची इथं त्यांनी दिशाभूल जी आहे तर ती पण इथं केलेली होती. आणि याच प्रकरणी काही व्यक्तींना अटक झालेली, म्हणजे 3 TCS चे अधिकारी आहेत आणि शाळेच्या मुख्याध्यापकांना जे आहे तर ती अटक झालेली आहे. म्हणजे पोलिसांनी ही छान आपण तत्परता आणि TCS company पण यावेळी पुढील वेळीपासून थोडंसं जे आहे तर ते पारदर्शक पद्धतीनेच या परीक्षा ज्या व्हायला पाहिजेत त्याच्या संबंधी त्यांनी काही प्रयत्न जे आहे तर ते नक्कीच केले पाहिजे. आगामी काळात तुम्हाला माहिती आहे 75,000 पदभरती जी आहे महाराष्ट्र शासनाकडून नियोजित आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका सुरू आहे, नवी मुंबई महानगरपालिकेची भरती सुरू आहे. तुम्ही जर पाहिलं खूप साऱ्या विभागात खूप साऱ्या भरती ऑलरेडी सुरू झालेल्या आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला नगर परिषद, तलाठी असेल, अशा खूप साऱ्या जे कोर्सेस आहेत, जे काही बॅचेस आहेत तर ते येणार आहेत मित्रांनो. परीक्षा येणार आहेत, याच्यासाठी बॅचेस पण येतील, कोर्सेस पण येतील. पण त्यावेळी जर तुम्ही ते कोर्सेस घेणार, बॅचेस घेणार तर तुम्हाला कमी कालावधी मिळू शकतो. आणि जर तुम्ही तुमची तयारी आतापासूनच जर सुरू केली ना तर तुम्हाला नक्कीच फायदा जो आहे तर तो होऊ शकतो. त्याच्यासाठीच आपण सर्वसमावेशक एक बॅच लॉन्च केलेली, जिला आपण एक ऑल इन वन बॅच पण म्हणू शकतो, जी कुठलीही स्पर्धा परीक्षा असेल TCS IBPS द्वारे आयोजित केली जाणारी त्या सर्वांसाठी उपयुक्त अशी असणार आहे. तर याला तुम्ही नक्कीच जॉईन करू शकतात. जॉईन करण्यासाठी स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतो, त्याच्यानंतर आपलं इग्नाइट अकॅडमीचं ॲप आहे ते पण तुम्ही नक्की डाउनलोड केलं पाहिजे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.